नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे राष्ट्रपती आणि त्यांचा कार्यकाळ पाहणार आहोत. तर राष्ट्रपती पद हे भारतीय राज्यघटनेत सर्वोच्च मानाचे मानले जाते. तर भारताचे राष्ट्रपती हे भारत देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत. राष्ट्रपती हा सरकारचा, संसदेचा, न्याय न्यायसंस्थेचा कायदेशीर प्रमुख असून तो भारतीय सेनेचा लष्कर प्रमुख देखील आहे. राष्ट्रपतीचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. तर आज आपण भारताचे चौदा राष्ट्रपतीचे नावे आणि त्यांचा कार्यकाळ पाहू. तर भारताचे पहिले राष्ट्रपती हे राजेंद्र प्रसाद हे होते. तर त्यांचा कार्यकाळ सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते तेरा मे एकोणीसशे बासष्ट असा होता. ठीक आहे, नेक्स्ट पाहू. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. तर त्यांचा कार्यकाळ तेरा मे एकोणीसशे बासष्ट ते तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट असा होता. तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे नामांकित शिक्षणतज्ज्ञ पण होते. तर भारताचे तिसरे राष्ट्रपती हे डॉक्टर झाकीर हुसेन हे होते. तर त्यांचा कार्यकाळ तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट ते तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर असा होता. तर झाकीर हुसेन यांना इसवी सन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. ठीक आहे. वराहगिरी व्यंकटागिरी हे काळजीवाहू राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर ते वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर असा होता. ठीक आहे, नेक्स्ट. मोहम्मद हिदायतुल्लाह हे पण काळजीवाहू राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर ते चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर असा होता. तर ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते. तर भारताचे चौथे राष्ट्रपती हे वराहगिरी व्यंकटगिरी हे होते. तर यांचा कार्यकाळ चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ते चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर असा होता. तर भारताचे पाचवे राष्ट्रपती हे फखरुद्दीन अली अहमद हे होते. तर यांचा कार्यकाळ चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर असा होता. ठीक आहे, नेक्स्ट.
बसप्पा दानप्पा जत्ती हे काळजीवाहू राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याहत्तर ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याहत्तर असा होता. ठीक आहे. नेक्स्ट, भारताचे सहावे राष्ट्रपती हे नीलम संजीव रेड्डी हे होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याहत्तर ते पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी असा होता. ग्यानी झैलसिंग हे भारताचे सातवे राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी असा होता. तर हे याआधी त्यांनी पंजाबचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. ठीक आहे. नेक्स्ट, रामास्वामी व्यंकटरमण हे भारताचे आठवे राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी ते पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव असा होता. नेक्स्ट, शंकर दयाल शर्मा हे भारताचे नववे राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव असा होता. तर ते अगोदर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते. भारताचे दहावे राष्ट्रपती हे के आर नारायण हे होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव ते पंचवीस जुलै दोन हजार दोन असा होता. ठीक आहे. तर मित्रांनो, अजून जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Doctor A P J Abdul Kalam हे भारताचे अकरावे राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार दोन ते पंचवीस जुलै दोन हजार सात असा होता. ठीक आहे. नेक्स्ट, प्रतिभाताई पाटील या भारताच्या बारावे राष्ट्रपती होत्या. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार सात ते पंचवीस जुलै दोन हजार बारा असा होता. तर या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. प्रणव मुखर्जी हे भारताचे तेरावे राष्ट्रपती होते. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार बारा ते पंचवीस जुलै दोन हजार सतरा असा होता. तर हे अगोदर केंद्रीय परराष्ट्रमंत्री आणि संरक्षण मंत्री होते. भारताचे चौदावे राष्ट्रपती हे रामनाथ कोविंद हे आहेत. तर यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार सतरा ते सध्या ते राष्ट्रपती पदावर विराजमान आहेत. ठीक आहे. तर फ्रेंड, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलाच असेल तर एक लाईक करा आणि हो, अजून जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ठीक आहे. Thank you.